ई के वाय सी पूर्ण झाला असेल तर तुमचे रखडलेले हप्ते एकत्रित मिळणार आहेत. लवकरच लाडकीच्या खात्यात साडेचार ते सहा हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. पाहूया या संदर्भातील एक खास रिपोर्ट.
लाडकीच्या खात्यात सहा हजार येणार. रखडलेले हप्ते एकत्र मिळणार. ई केवायसी दुरुस्तीसाठी एकतीस मार्च पर्यंत मुदत. लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता अद्याप अनेक लाभार्थ्यांना मिळालेला नाही, तर काही महिलांचे तीन ते चार हप्ते थकलेले आहेत. ई केवायसी दरम्यान झालेल्या चुकांमुळे लाभार्थ्यांचे हप्ते रोखले गेले असल्याची माहिती आहे. मात्र आता लाडकींना मोठा दिलासा मिळणार आहे. एकदा ई केवायसी दुरुस्ती आणि पडताळणी पूर्ण झाल्यानंतर डिसेंबर दोन हजार पंचवीस, जानेवारी दोन हजार सव्वीस आणि फेब्रुवारी दोन हजार सव्वीस किंवा मार्च पर्यंतचे हप्ते मिळण्याची शक्यता आहे. प्रति महिना पंधराशे रुपये प्रमाणे एकत्रित साडेचार हजार किंवा सहा हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. मात्र याबाबत अधिकृत तारीख अद्याप जाहीर झालेली नाही. काही जिल्ह्यांमध्ये निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे पैसे मिळण्यास विलंब झाला होता, पण आता डीबीटीद्वारे पेमेंट सुरू होण्याची शक्यता आहे. राज्य सरकारनं ई केवायसी मध्ये दुरुस्ती करण्यासाठी एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ दिली आहे. राज्य सरकारची website Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in E K Y C सेक्शनमध्ये लॉग इन करा. चुकीची माहिती दुरुस्त करा. आवश्यक कागदपत्र अपलोड करा. दुरुस्तीनंतर तालुका स्तरावरील समितीकडून मंजुरी मिळाल्यानंतर रखडलेले पैसे जमा होतील. विधानसभा निवडणुकीपूर्वी जुलै दोन हजार चोवीस मध्ये लाडकी बहीण योजना सुरू झाली. अर्ज पडताळणीत निकषात न बसलेल्या लाडकींचा लाभ बंद झालाय. आता ई केवायसी झालेल्या लाडकींना दोन हजार सव्वीस या नवीन वर्षात कधी हप्ता मिळणार याचीच उत्सुकता आहे. Bureau report, Saam T V news.